करमजना. मराठी हा माणूस गरजला होता. मराठी हा माणूस गरजला.
सुस्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. श्री सीताई प्रसन्न, करताई प्रसन्न. श्री रंगदैवतेला त्रिवार अभिवादन करून, श्री रंगदैवतेला त्रिवार अभिवादन करून, रसिक जना मानाचा मुजरा करून, आम्ही श्री त्रिमुर्ती नाट्य नमन मंडळ, श्री त्रिमुर्ती नाट्य नमन मंडळ सामूहिक ग्रुप चिपळूण सविनय सादर करीत आहोत रोमांटिक काल्पनिक वगनाट्य सत्तेची आसरी लालसर फन.
कंबर दरीचे वादळ.
सत्तेची आसरी लालसर फन.
कंबर दरीचे वादळ.
नाही, हे अपरित जीवन जगण्यापेक्षा त्या म्हाताऱ्या महानंदाचा जीव घ्यावा आणि या राजगादीवर विराजमान व्हावं असं वाटतं आमच्या मनाला.
प्रताप, साबानावर काय डोक्यात राग घालून बसलायस तू?
कोण? काका साहेब, वर हक्काने ही सारी राजगादी तुम्हाला मिळाली. तुमच्या मागे तुमचा मुलगा सूरज या राजगादीचा वारस झाला काका. आमच्या वाट्याला फक्त सरदारकी की काय काका साहेब?
प्रताप, अचानक काय झालं तुला?
<laughs> काका साहेब, आजपासून हे सारे राजवैभव फक्त आमचं.
पात्र परिचय, पात्र परिचय. प्रताप, प्रताप निलेश उसगावकर. वेताळ, वेताळ आशिष बोले. सूरज, राजकुमार सूरज, रोशन आगरे. राजे महानंदा, राजे महानंदा वैभव वाईट. डाकू सेना, डाकू सेना संदीप वाले. पारू, पारू प्रतीक कांबळी. हर्या, हर्या संकेत भुवड. आणि विनोदाने नटलेली जोडी, आणि विनोदाने नटलेली जोडी, हवालदार माधू विवेक धुळे, हवालदार पांडू देवेंद्र बाई. रसिक हो, सादर होत आहे रोमांचित काल्पनिक वगनाट्य सत्तेची असरी लचर. 100 जरीचे वादळ, सत्तेची असरी लचर, 100 जरीचे वादळ.
अरे पांडू. बोल माधू. अरे लवकर आलास.
आज?
येड्या, पहिला दिवस माझा आज.
म्हणून तू लवकर आलाय.
मग काय, हजेरी पहिल्या दिवसात हजेरी लवकर लावायची.
हो.
हाल हवाल बघायचा आणि दुसऱ्या दिवसापासून लेट यायचा.
म्हणजे आता पण तुझ्याकडे?
म्हणजे काय, मी काय म्हणतोय?
काय म्हणतोय?
मी आलोय आता पहिला दिवस. राजदरबाराची सफाई करून येऊ मी.
बघ, हुशार हुशार दिसतोय.
लगेच येतो, फक्त एवढाच.
हा.
महाराज आलं की फक्त सुख सुख कर.
हा. सुक करू.
फक्त सुख सुख कर.
हा.
रात्री बा दामलाय मी.
हा.
तेव्हा फक्त सुख सुख कर, लांबून कर हा.
हा.
जवळून नको काय.
एकदाच करणार.
नक्की?
हा, एकदाच करणार.
बघा.
हा.
नक्की कर, पण कसा तरी कर, मरू दे मला काय. कर एकदा कसा तरी. नीट करा.
बारा हुशार.
शिपाई. अरे, कसं काय चाललंय?
आत्ता त्या सर्कशीला घेऊन गेलाय.
ए, राम खुरा. अरे, कसं काय चाललंय?
सर्कशीला नाही, पण शर्यतीला घेऊन गेलाय.
राम खुरा. जोडीदार कुठे आहे?
माझ्या जोडीत आतमध्ये रंगमाळ साफ करत आहे आणि ते बघायला तुम्हाला बोलवलंय.
ठीक आहे.
ते पांडू सुटसुट.
महाराज, प्रणाम असो.
ठाण्याच्या पुढे सुटून असो.
महाराज, हे गोर गरीब कामासाठी तुमच्याकडे आलोय. कोणते काम असेल तर सांगा मला.
ओय पांडू.
हा.
आपल्याकडे काय काम उरलाय?
काहीच काम उरलेलं नाही.
इथं भांडी घासायची असली तर यांना पाठव.
लगेच पाठवून देतोय.
महाराज, ते काम सोडून दुसऱ्या सांगा.
लाकडा बिकडा भरायची काय कोपीत?
राहिले.
जरा तेवढीच भरे सांग.
महाराज, ते काम सोडून दुसऱ्या सांगा.
मग एक काम कर, जिथं नदी सुकी असेल तिथं जाऊन जीव दे.
ए हराम खुरा.
थांबा वाय जरा, थांबा थांबा जरा, सिंहासन चांगला लावू दे, थांबा. चांगला चौथरा उडवला.
राम खुरा.
मी काय म्हणतो?
काम सोडून तुम्ही काय करताय?
सगळा पट्टा पण उडवला. मेलो नाही तर आधी चौथरा उडवला होता.
ए, हराम खुरा. राम खुरा. महाराजांचे वेळ झाले.
वेताळ, हल्लीच्या सौंदर्याने वेडावून गेलेल्या इंद्राला त्याचा मोह आवरता आला नाही, तसाच आम्हाला सुद्धा या राज्याचा मोह झालाय. सख्या काकाला ठार मारून या राज्याचे वारस झाला मी वेताळ.
बोला जय कुणाच्या रुपाली पकडलेला त्रास करी सुरतचा लवकर लवकर विल्हेवाट लावायला हवा.
वेताळ, डोक्यावर येणाऱ्या नरनामाचा तिथं शिरच्छेद करा आणि आमच्या समोर हजर करा.
शिपाई जा, आज कधी सुरतला आमच्यासमोर हजर करा.
हा? ए, जा घेऊन ये.
जा लवकर.
जा घेऊन ये.
लगेच जाऊन आलो.
लगेच ये. मी पण येऊ? नको ना?
वेताळ, आज त्या सूरजला हा प्रताप किती कठोर काळजाचा आहे ते पटवूनच देणार आहे, हे लक्षात असू दे.
होय महाराज.
प्रताप!
आराम खुरा चक्रवर्ती राजा आहे. अरे विचार कर.
अरे तू तुझ्या राज कर, तू बाबर. माझ्या पित्याचा खून करून मला बंदी बनवले नराधमा. एक वेळ मोकळा कर, मग दाखवतो मर्दानगी काय असते ते.
गुरा मोकळा करण्याआधी हा वेताळ या माझा प्रकार समजला.
वेताळ, खाल्ला ना बेमान होऊ नकोस, नाहीतर कुत्र्या किडे पडून मरशील.
आता हराम गुरा.
सूरज, आमच्या म्हणण्यास राजी हो. हा प्रताप पुन्हा एकदा तुला सांगतोय ना, तसाच मार.
बाई.
नशिबाचा खेळ हा कसा चाल रे, प्रीत वेळ दोन पक्षी दूर झाले रे, प्रीत वेळ दोन पक्षी दूर झाले रे.
नशिबाचा खेळ हा कसा चाल रे, नशिबाचा खेळ हा कसा चाल रे, प्रीत वेले दोन पक्षी दूर झाले रे, प्रीत वेले दोन पक्षी दूर झाले रे.
नशिबाचा खेळ हा कसा चाल रे, नशिबाचा खेळ हा कसा चाल रे, प्रीत वेळ दोन पक्षी दूर झाले रे, प्रीत वेळ दोन पक्षी दूर झाले रे.
नशिबाचा खेळ हा कसा चाल रे, नशिबाचा खेळ हा कसा चाल रे, प्रीत वेले दोन पक्षी दूर झाले रे, प्रीत वेले दोन पक्षी दूर झाले रे.
विरहाच्या वणव्याने घायाळ केलं रे, विरहाच्या वणव्याने घायाळ केलं रे, चांदण्याचं मन माझं गळून गेलं रे, चांदण्याचं मन माझं गळून गेलं रे.
नशिबाचा खेळ हा कसा चाल रे, नशिबाचा खेळ.
हा प्रताप जबरदस्त राजी हो, नाहीतर हा प्रताप तुझ्या नरडीचा घोट
मेल्या बायकोचा वाचवा इकडं.
हे स्थानात आमचा आहे.
बायकोचा राग काढणार इकडं.
नाही. हा.
असाच मग पाण्यात तडफडून तडफडून.
तडपडून.
ए राजसेवक, मी सांगतोय तेवढं काम करा.
तडपडून. काय?
या हरामखोराला बंद कोठीमध्ये डांबून ठेवा आणि आमच्या म्हणण्यानुसार करा.
हा. आणि हा.
पाण्याविना तडफड तडफड.
हा.
घेऊन जा याला, घेऊन जा लवकर.
अरे होत नाही, झालाय काय?
ए, जा पटकन.
हा, तुम्ही पण वाचवा जरा, वाय जरा धावा जरा जाता वाय.
ले पांडू.
हा.
ले ले वाचवास
मी काय म्हणतोय, लय वाचवा, बायकोचा राग काढताय ते.
हा, लक्ष ठेव.
राम राम. सांगा तेवढं काम करा.
जातोय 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 जातोय.
पांडू.
मी काय म्हणतोय, एक, दोन, तीन म्हटल्यावर लगेच पकड.
बघ. हा. हा. लगेच पकडतो.
नक्की पकड.
हा.
एक, दोन आणि तीन.
हा. हा.
तुम्ही मध्ये कसं आलं?
राजसेवक, ए!
थांबा जरा, तुम्हाला झालाय काय?
याला बोलव, या हरामखोराला बोलव, बोलव,
जरा पाणी आणू.
बोलव, बोलव लवकर.
थांबा जरा. नाही तर सांगून पटत नाही. आल्यापासून नुसता फटाक फटाक चालू आहे नुसता.
ये लवकर.
त्याला काय आलाय?
मी काय म्हणतोय, आपला चालला का? एक, दोन आणि तीन म्हटलं तू तिकडं उडी मार.
अरे तिकडनं डायरेक्ट इकडं ह्याला पकडायला आलो.
अरे पण तो वासाडा माझ्या मध्ये आला तर.
बोलव.
पांडू काय आलाय?
हाय.
हाय.
मी काय म्हणता, हा चौतारा फोडतोय बाबा ये.
हा.
आता सोसवायची ताकद नाही.
बोलव.
बीपीची गोळी खाल्ली.
बोलव त्याला.
बाबा हो, बोलवतोय. तुला झालाय काय बाबा, येशील?
मी काय येण्यातला नाही.
मग?
हे, मी येणारच नाही.
तुला बोनस बिनस काय हाय तुझा राहिलेला तो देताय.
अरे, मला असला काहीच नको आहे.
आणि मला देताय आता, मग तुला काय हवाय तरी काय?
मला तर यांनी प्रेमाने बोलवला.
तो काय म्हणतो माहिती काय? मला एकदम प्रेमान बोलवा.
कसं प्रेमान?
कसं बोलवायचं तुला विचारताय.
माधू शेट.
तो म्हणतोय माधू शेट आला की त्याचा मोडा देठ. मेलं हो, माझंच मोडताय ते.
असं होय?
हा हा.
माधू शेठ.
हा.
या या, असे राज दरबारात या.
तुम्ही कुणाला प्रपोज केला हो?
बोलव त्याला.
मग त्याला केलाच नाही. हा कुवाराच आहे, याला बोलून काय फायदाच नाही.
माधू शेठ.
हा.
या या, असे वरती या.
एका लाईनी वालं. ए पांडू.
हा.
कोण ह्याला येतोय?
मी न्यायला येत नाही, मी जागा साफ करतोय तर तू ये.
ये म्हणतोय.
हा, तू चांगला एकदम मानात बोलवलेस ना, तसा तुझा आता मोठी डेट ना बघ. माझा आता मोडली नाही.
हा.
तुला सांगतोय, तुझा कसा आता मोठी डेट. तू थांब, मी काय सांगतो, आता उभा थांब. महाराज, आता काय ह्याचा डेट मोडायचा आहे, सगळा मोडून टाका. हा.
माधू शेठ मध्ये माधू शेठ.
डेट मोडला का आधी पहिला?
मोडलाय खरं.
आता काय झाला, आता काय तुला सांगू आता?
अरे, तिच्या तुम्ही भूत काढली.
पेंड्याचा सगळा भूत काढून झाला.
ए,
तुमच्याकडे कोण आयना काढसायला माणसं आहेत काय?
पांडू, जा, या हरामखोर लोक. अरे जा ना लवकर घेऊन. ए पांडू.
हा.
अरे जा घेऊन ते हरामखोर.
काय म्हणताय? त्यांच्याकडे कोण आयना काढताय माणसं आहेत का?
हे दोन आहेत कामाची.
शेंड्याकडे जायच नाही, मुंदाच जातो.
ए हरिओम खुरा.
पहिला मुंदाच काढत जातोय.
लो लो.
जातोय जातोय.
लागतो.
तुला पण एवढी घाण सवय आहे. शेंड्याकडे जातोय.
त्याच्या हाताला सालपटा निघाला, सालपटा निघाला त्याच्या पहिलाच लागलाय.
मला सख्या काकाच्या विश्वास सरदाराला जंगलात शिकारीच्या निमित्तानं नेऊन ठार मारला होता.
होय महाराज, काही नाही मला तसं जंगल ठार का म्हणूया, त्याच्यानंतर संशय नाही.
मग वेळ कशाला? उद्याच कामाला लागा. चोहीकडे कातर तर नजर ठेवा. निघा लवकर.
ठीक आहे महाराज, येतो आम्ही.
या तुम्ही.
चालतो बाई मी.
आशीर्वाद आहे. हा.
राजसेवक,
हा.
हा.
आम्ही थोडा वेळ दरबारात फेरफटका मारतो.
भराय भेटला आणि फिरा वाटलं.
का? लय जड होतं ना? पण मी काय म्हणतो, तुला जरा उचकवूया. जमतो म्हणजे
नवीन आहेस पण लय भारी आहे.
तुलाच का आता एवढा चांगला राखात काढली का बघ? काय
काय काढली?
सांग, भूत सारखी दांडत दिसत गेलं नाही तर.
राजसेवक, आम्ही दरबारात जात आहोत.
हा? ऐ!
या राज्यावर ताटरी नजर ठेवा.
मी सांगतोय इकडे ये, हो, हो, हो. बघितलास, मी चोफाट टाकत होतो तेवढ्यात घाबरलं होतं.
औषध पाणी करून घे पाठीमागच्या गेटवर.
जाऊया का मग?
चल लवकर.
चल.
बागावती मागं मागं बघत असतोस.
अगं, तुझ्यासारखी सुंदर तरुणी असल्यावर माझ्यासारखा बाहेर गडी तिकडणारच ना.
आणि बहादूरगडी जेव्हा बागावती तेव्हा शेपूट घालून पळत असतो हा.
ए, बोलायचं काम नाही, जरा जवळ ये मग बघ माझी ए, गेली गेली.
डायरेक्ट.
काय करावं या पोरीला? लाईन मारून मारून दमलो, पण लाईन द्यायला काय तयार नाही. दुसरा कोण लाईन मारायच्या आधी मी जातो. नाईक वाट बघत असतील. येतोच मी.
तुझ्या शापाचा कोप झाला म्हणून हा शिकारी चढली, हे शिकारी चढली, शिका जवळी. हे रूपसुंदरी, कोण आहेस तू? या अरण्यात काय करताय?
अरे चांडाळा, वाट सोड माझी, नाहीतर तुझी वाटते तिथे हातात काढून देईल.
नागदेव फुटकार, या गाडीवर चालणारी समजलीस? ये ये अशी जवळ ये, ये.
सोड मेला, सोड.
ये, अरे तुला इकडे बघ.
जय म्हसोबा, तुझ्या कृपेने या सम्राट नगरीवर दरोडा टाकण्याचा बेत आखलाय. तू तडीच जाऊ दे. हर्या, हर्या,
नायक, काय काय सेवा करू आपली?
हर्या, ही सम्राट नगरी कशी नेस्तनाबूत करावी याच विचारात आहोत आम्ही. आजच या सम्राट नगरीवर दरोडा टाकण्याचा बेत आखलाय आम्ही.
नायक, एक आनंदाची बातमी आणली.
ही कोणते?
प्रतापने मानवाचा खून केला आणि सूरज बनवलंय.
प्रताप, आपण त्याचे चक्र सुरू झाले. त्या चक्राने थोडा वेग मंदावला. अरे, त्या प्रतापला आपला प्रसाद दाखवायलाच हवा.
होय नायक, त्यांनी आपला खूप अन्याय केलाय. त्याची परतफेड आपल्याला करायलाच हवी.
अरे, त्यांच्याच कुटील कारस्थानामुळे मला आज डाकूचं जीवन जगावं लागत आहे.
नायक, ही कामगिरी मी करतो.
अरे, आणखीन काही माहिती मिळते का ते पहा.
होय नायक, येतोच मी.
दादा, वाचतो दादा, वाचतो.
जयसिंग, ही शिकार माझी आहे, आधी माझं स्वाधीन कर.
अरे उन्मत्त गिधाडा, अजून किती आहे या बहिणीवर अत्याचार करशील? लाज नाही का वाटत तुला?
लाज या वेताच्या मनात एखादी स्त्री वाढली तरी आपल्या केल्याशिवाय हा वेताळ शांत बसून नाही समजलास?
अरे, माझ्या भावाला शिकारीच्या निमित्ताने जंगलात नेऊन ठार मारलंस. माझ्या माझ्या नसा नसात भिनते.
अरे हळूहळू खुणा असेल तर आम्हाला करवण.
मग वेळ कशाला?
नायक, नायक, सम्राट सेनापती वेताळ.
अरे होय, याच पोरीच्या मागे लागला होता.
त्याची हिंमत पाना म्हणून नाहीतर
नाहीतर काय?
काय नाही, याला धारच नाही.
अरे, त्या सूरजला का एकदा आपल्या जाळ्यात ओढलं की अधिकच काम सोपं होईल.
हा.
दादा, ही कामगिरी तुम्ही आमच्यावरती सोपवा.
होय नायक. आता कसं माझ्या मनातलं बोलली. ही असली ना की सगळी कामं आम्ही करू.
अरे, काम जोखमीच आहे.
ए, हा.
चौकडे का तर नजरेने लक्ष द्या.
होय नायक.
बाकी त्या म्हसोबाची कृपा.
जय म्हसोबा.
जय म्हसोबा.
कोण वेताळ असे गप्प का? मधमाशाचं मोहर उठावं आणि दंश करावं अशा प्रश्नाने तुमच्या मनाला तर दंश केला नाही ना?
महाराज, शिकार शोधात त्या रानात गेलो होतो, तर ते त्या सेनाची भेट झाली आणि त्याच्याकडून मला हार पटकावू लागली.
ए! वेताळ, दैत्यगुरु शुक्राचार्यांनी संजीवनी विद्या संपादन केली.
का शिंका आल्यावर पण तुला मारावा? मडवून नाही
तापट ऋषी म्हणून त्यांची निंदा झाली. युद्धात हार जीत असतेच वेताळ.
आता आता हरून आलाय तो म्हणताय.
महाराज, कसे राजा निवड करायला हवा.
मग वेळ कशाला, लगेचच कामाला लागा.
महाराज, या राज्याचा लढत असेल तर लवकर लवकर राज्याभिषेक झाला पाहिजे.
मग या राजवळी दवंडी द्या, येत आहोत आम्ही.
ठीक आहे महाराज. शिपाई,
हा.
अरे माझा राज्याभिषेक आहे.
हा.
जा, सर्व राज्यामध्ये दवंडी द्या.
दवंडी.
हे पांडू,
होय.
हो, तुमच्या का आता गवंडी जागा हाय?
आता गवंडी भेटायला कुठं?
ए, रे, खरा दवंडी द्यायला सांगेल तुम्हाला.
दवंडी का? हा, बरोबर, दवंडी दवंडी. राज्याभिषेक आहे ना, त्याची दवंडी म्हणजे सांगायचं आपल्याला लोकांना. पण मी काय म्हणताय, एवढा आनंदाचा दिवस आहे म्हटलं आपल्याला गुढी उभी करायला नको?
अरे कशासाठी?
अहो, आनंदाचा दिवस आहे, लाईट बीट आपण लावणार, ह्याच्यात अजून काय वाढवायचं आहे?
काही नाही वाढवायचं.
मग गुढी उभी करायची की नाही?
अरे तुम्हाला सांगा तेवढं काम करायचं.
ये पांडू, अरे गुढी उभी करायला लागल.
लागल.
ते गुढी उभी करायची आहे ना, तिला पाच नारळाचं तोरण लागल.
हा, 5 नारळाचा लागल की 2 नारळाचा?
पाच नारळाचं तोरण लागल.
पण काय सोडणार सकट हवाय?
ते विचारून घे.
हो, मी काय म्हणतोय, हा म्हणतोय गुढीला 5 नारळाचा तोरण लागल, पण तो सोललेला लागतील की बिना सोललेला हवंय?
ए, रे, खोरा, ते कशासाठी?
अहो, गुढी उभी करायची आहे ना.
मग सांगा तेवढंच काम करा.
ए पांडू,
जा पटकन.
हा, नको, बस झाला, नको तर म्हणताय तर लवलेलं चालेल, माझी लवली एका शब्दात.
अरे पाच नारळाचं तोरण लावलास ना, गुढी काय होय?
पण मी काय म्हणताय इथे सांगते, मी काय म्हणते, एक माझा प्रश्न आहे, तो विचरू विचरू नक्की खरं बघा, मग हात घालू?
विचारा पटकन. होय. हे, रे, खोरा, विचार पटकन.
मी काय म्हणता, तुमचा पोपट फोपनीस खातो काय?
काय बोलला?
तुमचा पोपट फोपनीस खातो काय?
हा.
हरामखोर.
ओहो, पोरं ओहो, यू का? मोडला तुझा युगांडा नाही तर.
ए!
थांबा, थांबा. सगळा तुमच्या पोपटान तुमच्या मिरची पण खाल्ला आणि मला आता नको तुमचा पोपट. मी काय म्हणताय,
त्याला लाल तोरण हाय.
आता त्याला
लाल तोरण हाय.
हरामखोरा, अरे तुला काय झालंय?
हा. तो राहिलेला प्रश्न मी पूर्ण करतो.
अरे हरामखोरा,
भैया, हा कुठला सुपला श्वास?
हे काय मारून टाकायला आलात का काय? हा, राहू दे तुझ्या दवंडीला.
तुमचं कुसलं कांदा नाही तर खाली खाली लागतोय. मेलो नाही तर मला उद्या बसायचं आहे.
ए पांडू, चल चल, आपण त्या आईची दवंडी देऊन तरी येऊ.
मेलं नाही तर बर्थडेचा गिफ्ट हा असा देता. मेलं नाही तर
मारणार.
बर्थडे गिफ्ट पण हिचं पायाव एक हिचा हाताव. मेलं नाही तर ये.
हा म्हटलं.
जा साईड या. मध्ये चालव तरी पण मधीच येता वा. तुमच्या हातात ठेवा.
त्या भिल्लाच्या पोरीचं सौंदर्य त्या रेणकामधून जातच नाही. कधी एकदा, कधी एकदा मिठीत घेतो झालंय मला, पण तो.